नमस्कार, आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणीही सहज बनवू शकेल अशी मऊसूत तिळगुळ वडी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तिळगुळ वडी बनवण्यासाठी मी ते 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. आपण इथे वडीसाठी गावरान तिळाचा वापर केलेला आहे. गावरान तीळ चवीला खूप चविष्ट असतात, त्यामुळे वड्या फार चविष्ट तयार होतात. तर साधारण मी इथे 150 ग्राम तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवर 1 ते 2 मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजकी चण्याची डाळ घ्यायची आहे. डाळ आपल्याला जास्त भाजायची नाही, कारण ती अगोदरच भाजलेली असते. आता याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणेही आपल्याला छान खरपूस होईपर्यंत मध्यम ते मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, तर आपल्याला हे सर्व आता थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झालेले तीळ आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि आता मी हे शेंगदाणे अशा प्रकारे याची सालं काढून घेतलेली आहेत, तेही याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. भाजलेली चणा डाळही आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला याची मिक्सरला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे याची पावडर तयार करून घेतलेली आहे. मिक्सर चालू बंद करत मी याची अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण ज्या प्लेटमध्ये वडी सेट करणार आहोत त्या प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या सहज निघतील. तर अशा प्रकारे आपल्याला प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तूप वितळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. मी इथे 2 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आपण इथे 2 वाटी साहित्य घेतलेलं आहे, तीळ, शेंगदाणे आणि चणा डाळ. त्याचप्रमाणे आपल्याला इथे 2 वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला इथे फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाही. तर आपला गूळ आता छान असा वितळलेला आहे, याला बुडबुडे यायला लागले आहेत. आता आपला गूळ परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तिळगुळ वडी बनवण्यासाठी आपण इथे साधा गूळ घेतलेला आहे, यामुळे आपली वडी मऊसूत अशी तयार होते. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती पातळ झालेलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण अजून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. याचा एक छान असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आता परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण ज्या प्लेटला तूप लावलं होतं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांचं मिश्रण किती मऊसूद असं तयार झालेलं आहे, ज्यामुळे ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे, जे कडक लाडू किंवा तिळाच्या वड्या खाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी या वड्या अगदी परफेक्ट आहेत. आता आपण थोडेसे बदामाचे काप आणि पिस्त्याच्या कापने हे गार्निश करून घेऊयात. आणि आता आपण हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते वडीला व्यवस्थित असं चिकटलं जाईल. आता हे वड्यांचं मिश्रण आपल्याला थोड्या वेळासाठी सेट करून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेऊयात. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर आपल्या वड्या आता आपण कापून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सहज अशा आपल्या वड्या कापल्या जात आहेत. वड्या आपल्या कापून तयार आहेत. तर मी त्याच्यातील एक वडी तुम्हाला दाखवते किती मऊसूद अशी आपली वडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. तुम्हीही या संक्रांतीला अशा प्रकारे तिळगुळाची वडी नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे मला नक्की सांगा. मी अजून एक वडी तुम्हाला याच्यातील दाखवते किती मऊसूद अशी आपली वडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कोणीही सहज अशी खाऊ शकेल अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. चला तर भेटूया पुढच्या अशा छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.